चांगला बोले.
अरे अभिनंदन. Guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पुरू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. पाय पण अशी पराची बली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, तुळशी माते की जय. काय झाला पाय वगैरे करून केस वरती नाही केलं ना का मला कसाच तरी वाटतंय. हे बघा वातावरण, रातभर धुडकूस घातलेला पावसाने सकाळपर्यंत. मला आवडी भूक लागली ना, भूक लागल्यावरच काही खावायला नसतंय घर. चला जा काहीतरी खाऊ पिऊ, मस्त की नाश्ता करू. बघा इथं तर काही दिसत नाही, जाऊया शिवून काम आहेत. गाईज हे बघा कुशुबाईची पुस्तकं, साडेतीन हजाराचा आवरा सामान आहे ह्यो. अजून कपडं कपड्यांना आता सतराशे रुपये घेतल्यांना गेलाय बाई. लुटा लुटा आहे, लय डेंजरस. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला नाश्ता करा जाऊ. चला पहिला भूक लागली जाम मला. गाईज जेसीबी बघा, जेसीबी कौशी आहे, भारी आहे जेसीबी. ड्रायव्हर पण माझ्याकडे वगैरे हसते चालू करते काय वर की रस्त्याची घाण साफ साफसफाई ते करायचं असते ना सगळा, तो साफसफाई करायची जेसीबी आहे ती. मस्त आहे पण लय भारी. फटाकशी साफ होते सगळा, खलपासून वरत घेतात ते. <laughs> इथं थांबलोय जरा वाट बघतोय. जिजाजी जिजाजी याला पिली ना लय मजा येते त्याची, दिसता मला बोलताना ते जिजाजी. ए वेग भाई, ए वेग भाई, लय पैसा ले, पैसा ले, पैसा ले.
ये क्या हो गया इनको?
गाईज समोसा खाला, साला चांगला नाही लागला, सपून नुसता थंड थंड होता काम. आणि मस्त केस बीस उभं केलं.
हॅलो, चेक बरं टाकू का तो?
गाईज फार्म हाऊसला आलतो, चाललो आता घरी जेवायला. किती वाजलेत बघा, जेवायला चाललोय. म्हणून मी कधी पण घरांचे निघताना जेवण निघतं का नाही. आज तसाच उपाशी निघलोय. फक्त एक समोसा खाला, तो पण ॲसिडिटी व्हायची भले तो खाला, पण मला समोसा नाही जमत तरी पण खाला, भूक लागलेली म्हणून मग तो पण बरोबर नव्हता. चला घरी चाललो. काय झालो आता घरी. काय रे बाई, काय मग जेवलास का?
हा.
मला देसाल जेवायला मग
मम्मीला सांग.
तू दे ये.
मम्मीला सांग.
चला काय जेवायला काय आहे बघूया. ही उठली पण जेवायला जेवायला पण मला मला माहिती नव्हतं काय. आता कोळबे कोळंबे कोळंबी मला माहिती नव्हतं काय आहे. कोळंबीचा रस्सा आहे ना, रस्सा टॉपचा लागतो. कोळंबीच्या रश्श्याची चव भारी असते. घेसाल आपल्याला लगेच कमी राव. हा आणखीन कमी घेऊ तर काहीच बोलणार नाही.
एक्साइटेड स्कूल जाने के लिए कल से?
चला
कल से डेली स्कूलिंग स्टार्ट. इसकी तो ट्यूशन भी स्टार्ट हो जाएगी. एकदम व्हाइट व्हाइट लग रहा हूँ आपको, क्योंकि यहाँ पे देखो.
नाही लय झोपलेलो, जेवल्यावर मस्त की. चला आता तयारी करतो लग्नाला जायची. इकडे भाकरी इकडे बुजून आली पण तोंड बघा कशाला आकार का टोन केला तिने दिवसभर.
पण सेम दादाच्या सारखी, फक्त तोंड धुजा.
निघलो आता मी आणि बघा ही पण आहेत. यांना घरात सोडायचे आहेत कोली, कारण की सासरी बुवांचा बड्डे आहे आज.
दादाच्या सारखी सेम.
चला त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मग काय पॅन्ट तोंड धुजा.
यांना सोडून तसंच जाणार आहे मी. आणि आपले तर बघा कोण आलेले आहे आता, रुही. बाबू रुही कशी? ए ए ए ए ए ए ए ए
अरे नाम
मला आली आतमध्ये घुसायचा आहे का काय? काय रे आतमध्ये घुसायचा आहे
अरे दिलता तिला कुठे ठेवला तर खाला असं कर.
बाबू?
ए चिमी,
कशा
चिमी आहे ती, चिमी छोटूशी.
लोई उई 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 उई. गाईज निघालो. यांना दोघांना का ती घाई झाली. अरे काय बाई मी नाही उघडत जा. तू चालला कुठे सांग पहिला.
बर्थडेला मामा मामा.
कोणचे मामाचा बड्डे कोणचा आहे?
ती चप्पल का घालते? जा तिकडे बिनकामी बुटा घाल.
बड्डे कोणाचा आहे? ए बड्डे कोणाचा आहे?
कसली झाली ती?
ए बड्डे कोणाचा आहे? चला गाईज चालले आता, यांना सोडतोय यांना इथं.
हो.
ए चल बाय, <laughs> चल बाय जा. हॅपी बर्थडे बोल माझ्या वाटणीची.
हा, येताना येशू ना.
हा
चला मग.
गाईज लय बेकार ट्रॅफिक लागली. हायवे उतारले उतारल्या ट्रॅफिक चालू झाली. हे बघा अजून हायवे संपला पण नाही. गाईज आलो आता सावले गावात, बघा कमानी जवळ. इकडे लगीन पण लागला. पहिलाच बाहेर बंटी शेट भेटला. <laughs> हे पोरा इकडे बसले आमचे. गाईज जे के मांडवांशी निघलो तिथे कन्यादान चालू आहे कुंदनबाईचा, म्हणून स्वप्नीच्या मांडवान चाललो. दोघांचा एकेच गावान आहे, एकेच दिवशी, एकेच गावान एकेच दिवशी तिशी चालत चालत चाललो. गाईज यो माणूस बघा चालाकी मारता इकडं. गाईज नवरा गेला मेकअपला, यो दोन्ही नवऱ्याने भेटला. स्वप्नील बाई पण गेला मेकअप. चला ड्रेसिंग ड्रेसिंग चेंज करायला गेलाय नवरा पण. चला आता थोडा वेळ लागतो येऊ डायरेक्ट. <laughs> चला स्वप्नील बाईचे मांडवान चाललो ना आता रात्री.
ए बोटा कशी चावली? रोज चालू
तुझी म्हणतो बोट चावलाच बोलत.
ए बो- इकडे बघ, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे बघ.
ऐ
जाऊ नको ना.
काय आलोय आता स्वप्नील बाईच्या मांडवान. आता वरात निघायला टाइम आहे ना, म्हणून ते लरा बिराचं गाणी लावलं. गाईज बघा सबस्क्रायबर, सावल्याचे सबस्क्रायबर. <laughs> ये बघा लडका लडका निल्या माहिती बऱ्या. <laughs> नमस्कार,
सर आपले सर.
बस का कवा जवा मी लगीन आता उशीर जिम चालू केली नानाशे जवळ. <laughs> झाल्या काल आपल्या इथं होतास ना पटांगरा बघलं मी आज जाऊन. आरसीबी फॅन, आरसीबी फुल पटांगरा वाजवलं भाईनी.
पहिली झाली पहिली. गाईस, सर्व सावल्यामध्ये सब्स्क्राइबर भेटलेले आपल्याला. भरपूर मजाक मध्ये चालू होती. <laughs> हे बघा सर्व subscriber.
पार्टी देतो like like share subscribe like share subscribe.
Party party द्यायला तयार आहे, पण यांच्या गावात का सगळी दुकानं बंदही सांगतात ते.
उठू का दुकानवाल्याला? चल ना,
माझे कसं तुमच्या वय माझ्यावर काय आहे, गाव तुमचं आहे, सगळं तुमचं आहे.
चालेल, चला चला काका ना उठू, चला दादा, चला
चला खर्च माझा फक्त. चला गाडी जाईन का चालत यावं लागेल.
चालत चाल, इथंच आहे दुकान.
चला
चला
चला दुकानामध्ये.
चला, आपल्याला उठवताना दाखव.
मी काय बोलतोय, काय आहे, काय इंस्टाग्रामचे व्हिडिओ आवडतोय का?
युट्यूब युट्यूब चांगला बोले.
ए, या- याला बघलात का? याला याला बघलात का? हा? याला बघलात का नाही?
हा ओळखलं वाटतंय.
काय काय नाही
दादा चल, दुकानवाल्याला उठवला, वाल्याला दुकानवाल्याला उठवला.
हा? चला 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 चला.
काही नाच नाच.
नाव काय तुझं? नाव काय?
तनिष तनिष
नाही नाही मला डोका यायला का करू. मी काय बोलतोय, तुम्हाला काय काय पाहिजे बोला.
हेल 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 किती? पंधरा अकरा येऊ अकरा.
चांगलं बोले. गाईज, ती पोर आता कुठे गेली काही गवत होत नाही म्हणा. <laughs> थंडा पाणी सगळा घेतला, आता पोरा कुठे गेली काय गवत होत नाही. यांच्या बरोबर यांना एक बिसलरी घेतलेली, यांच्या बरोबर पोचली, नशीब पोचली.
घासा सुकलेला.
<laughs> आता पोरा कुठे गेली काय ती डायरेक्ट गायब.
आपला निलेश बाबूस, आपला निलेश बाबूस.
एक नवरा निघला आपला. हा हा का निले जातो भाऊस,
हा.
मग मोठा
<laughs> मला नाही माहीत खरोखर.
हा.
मस्त वाटला भेटून. निलेश दादा कुठे गेला मग?
गेला आता ते, एवढा लेट झाला तर निघून गेला. एक तास झाला त्यांना गेलं घरी.
<laughs> आता एक वरात निघाली. ही बघा स्वप्नील भाईची वरात निघाली. सगळी वरातीचीच माणसं आहेत. कुंदा भाईची वरात अजून येते गावातून. ते पोरांना बघते झाली, पोरा गेली कुठं. ते पोरा बोलता गावाने गावाने गावात आम्ही भेटेल का? <laughs> चला बघूया भेटलो तर. अरे अभिनंदन.